हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण कोलंबी भात बनवणार आहे. अगदी साधा सोपा कुकरमध्ये आपल्याला बनवायचा आहे भात. त्यासाठी आपण ही कोलंबी घेतली, तिला आधी साफ करून घेऊया आपण. आपले कोलंबी साफ झाले, केवढी दिसत होती केवढीशी झाली बघा. त्याच्यासाठी आपण थोडंसं मीठ आणि लिंबू लावून ठेवणार आहोत. अर्धा लिंबू मी पिळून घेतले. मला असं साईडला ठेवून देऊया आपण. तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकून घेऊया. आपण खडे मसाले घेतलेले आहेत, शाही जिरं घेतले, दोन तमालपत्र, शाही जिरं, चक्रफूल, वेलची, लवंग, दालचिनी आणि थोडीशी काली मिरी, कापलेल्या उभ्या मिरच्या हिरव्या आणि तीन उभे कापलेले कांदे. याला व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला मोठ्या गॅसवरती आधी. ते मी तांदूळ ठेवले धुवून, याला पाच ते सहा दहा मिनटं असे भिजत ठेवायचे. याला झालेच पाच मिनटं, आपला कांदा वगैरे व्यवस्थित परतून होईपर्यंत अजून याला भिजत ठेवणार आहे. दोन तीनदा व्यवस्थित धुतलेले आहेत आणि मी बासमती तांदूळ घेतले. तुमच्याकडे जर वाडा कोलम असेल तो घेतलं तरी चालेल. बारीक कापलेले दोन टोमॅटो घेतले, मोठा चमचा आले लसणाची पेस्ट, वरून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आपला पटकन शिजेल. गॅस मोठाच ठेवायचा आधी. मोठ्या गॅसवरती कांदा हलवला ना की पाणी पटकन निघून जातं, म्हणून आधी मोठ्या गॅसवरतीच त्याला व्यवस्थित भाजून फ्राय करून घ्यायचं. कांदा आपला तर पाणी व्यवस्थित निघून गेले, थोडं गॅस बारीक करायचं. मला असं दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊया.
कुकरमध्ये लावणार आहे त्यामुळे कांदा जास्त नाही शिजवलं तरी चालेल. त्याच्यावर असं थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, फक्त झाकण ठेवायचं, लावायचं नाही. थोडंसं त्याच वाफेवरती आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजेल. झाकण काढून परतून घेऊया. कांदा आपला मस्त शिजलेला आहे. कांदा टोमॅटो दोन्ही पण शिजलेत आपले. आपण बेडगी मसाला दोन एक चमचा, धनिया पावडर दोन चमचे, गरम मसाला दोन चमचे ते टाकून घेतलेला. असंच परतवूया थोडा वेळ. थोडा वेळ आपण याच्यावर झाकण ठेवूया. पूर्ण मसाला आपल्या याच्यामध्ये मुरून जातो. कांदा मसाला पण आपला व्यवस्थित आतून शिजून निघालं. आता याच्यामध्ये आपण मीठ आणि टॅमे मीठ आणि लिंबू लावून ठेवलेले कोलंबी टाकून घेऊया. याला साधारण दोन मिनिटासाठी आपण असं झाकण ठेवून वाफ देणार आहोत. मस्त वास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे तांदूळ जे धुवून ठेवले होते ते टाकून घेऊया. पुदिनाची पानं असेल ते टाकले तरी चालेल. आपल्या अर्धा किलो कोलंबी होती त्या हिशोबाने मी दोन ग्लास तांदूळ घेतले. हा जो आपला ग्लास दिसतोय त्या ग्लासाप्रमाणे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेत. हिरव्या मिरच्या पण चार उभ्या कापून टाकलेल्या आहेत, त्यामुळे मसाले थोडेसे आपण कमीच टाकलेत. जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मसाले घेतले तरी चालेल. थोडंसं आपण परतून घेणार घेऊया याच्यामध्ये. आता आपण दोन ग्लास तांदूळ घेतले त्या हिशोबाने मी दोन ग्लासाचं तीन ग्लास मी पाणी ओतते याच्यामध्ये. गॅस जरा वेळ मोठा ठेवायचा उकळी येईपर्यंत.
आपल्या भाताला व्यवस्थित उकळ आले. आपण कोलबीला थोडा मीठ लावला होता, कांदा हे करताना पण आपण टाकला होता, कांदा शिजताना पण. आता थोडंसं आपण अजून टाकून घेणार आहोत. एकदा परत कालवटा मारून वरून थोडीशी कोथिंबीर आणि झाकण लावून घेऊया. कुकरच्या कमीत कमी दोन शिट्ट्या काढायच्या, जास्त काढू नका, दोनच शिट्ट्या काढा आणि बारीक गॅस ठेवा मिडियममध्ये. उघडून बघूया. वाव, मस्त झालेले आहे आपला कोलंबी भात. अगदी दोनच शिट्ट्या काढल्या. झटकीपट रेसिपी आपली कोलंबी भात. कसं वाटलं, आवडलं का? आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कोशिंबीर पाहिजे कोशिंबीर करा. आमच्याकडे थोडी बाळती नाही, त्यामुळे आम्ही कोशिंबीर शिंबीर करण्याचा भानगडीत नाही, थोडे दिवस पडणार आहे. तर ही माझी रेसिपी आहे कोलंबी भात आपला कुकरमध्ये झटकीपट. आवडले का बघा आणि तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्याकडे अजून काही वेगळ्या वेगळ्या आयडिया असेल तर मला सांगा. Thank you.